Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. श्री वीरशैव माहेश्वर वैदिक मंडळ सोलापुर या मंडळाच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री वीरशैव माहेश्वर वैदिक मंडळाच्या पंचवीसावा वर्षरौप्य महोत्सव असून या आषाढ मासात वि विश्वशांती आणि जनकल्याणार्थ वैदिक मंडळाच्या नियोजित वास्तूच्या जागेत आषाढ मास कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रम स्थळ श्री वीरशैव माहेश्वर वैदिक मंडळ सोलापुर संचलित श्री वीरशैव लिंगायत जंगम संस्कार केंद्र, श्रीरामनगर, जानकीनगर जवळ जुळे, सोलापुर. ज्ञानसिंहासनाधीश्वर श्री श्री एक हजार आठ जगद्गुरू चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ. ज्ञानसिंहासनाधीश्वर श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ यांचे मंगळवार दिनांक तेवीस जुलै ते शुक्रवार सव्वीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत सकाळी साडेआठ इष्टलिंग पूजा, सायंकाळी सात वाजता आशीर्वचन, सोमवार बावीस जुलै दोन हजार चोवीस सकाळी ठीक सात वाजता पंचाचार्य ध्वजारोहण. सोमवार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक सात वाजता पंचाचार्य ध्वजारोहण शिवाचार्यरत श्री श ब्र डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामीजी गौडगाव, माजी संसद सोलापूर, श्री श ब्र श्रीकंठ शिवाचार्य स्वामीजी नागनसूर रेऊर, श्री श ब्र निळकंठ शिवाचार्य स्वामीजी मैंदर्गी, शिवयोगी शिवाचार्य स्वामीजी नावदगी, गुरु शांतलिंग शिवाचार्य स्वामीजी कल्लह हिरप्पगा यांच्या हस्ते होणार आहे. सकाळी ठीक आठ वाजता नवचंडी होम प्रित्यर्थ यज्ञमंडपात सर्व देवता स्थापना करून दुर्गा सप्त सप्तशती पारायण व नवचंडी याग प्रारंभ होणार आहे आणि सायंकाळी ठीक चार वाजता कल्याणनगर दत्त मंदिरापासून वीरशैव लिंगायत जंगम संस्कार केंद्र पर्यंत सुहासिनी कुंभ सवाद्य समेत जगद्गुरूंच्या शोभा यात्रा आणि सायंकाळी ठीक सहा वाजता धर्मसभा उद्घाटन जगद्गुरूंच्या सानिध्यात शिवाचार्यांच्या उपस्थितीत. या कार्यक्रमाचं अध्यक्ष सुनीता बाबासाहेब कल्याणी उद्योगपती पुणे, प्रमुख अतिथी सौ निर्मला धर्मराज खेनी उद्योगपती पुणे या दाम्पत्य व धर्मराज काडादी सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी सोलापूर यांच्या उपस्थितीत सौ कविता गुरुसिद्धया हिरेमठ धारवाड यांनी समाजात उल्लेखनीय उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल काशीपीठ वतीने श्रीमती मालती महारुद्रप्पा खेनी मातृशक्ती राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करणार आहेत. यानंतर जगद्गुरूंचे आशीर् आशीर्वचन आणि उपस्थित सर्व सुवासिनी पूजा, वटी भरणे कार्यक्रम आणि महाप्रसाद होणार आहे. मंगळवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक सात वाजता महामृत्युंजय होम, सकाळी साडेआठ वाजता जगद्गुरू यांचे इष्टलिंग महापूजा प्रसाद आणि सायंकाळी सात वाजता शिवाचार्य रत्न डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामीजी, माजी संसद सोलापूर यांचे धर्मोपदेश व जगद्गुरूंचे आशीर्वचन व महाप्रसाद. बुधवार चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता नवग्रह होम व साडेआठ वाजता जगद्गुरूंचे इष्टलिंग महापूजा, सामूहिक महिला श्रीरुद्र पठण, साडेनऊ वाजता श्री ललित सहस्त्र नामावली पठण सहित कुंकुमार्चन आणि जगद्गुरूंचे आशीर्वचन महाप्रसाद. सायंकाळी सात वाजता डॉक्टर शिवरत्न शेटे यांचे हिंदू धर्माच्या वर्तमान काळातील आचरण विषयावर व्याख्यान, नंतर जगद्गुरूंचे आशीर्वचन महाप्रसाद. गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी सकाळी सात वाजता श्री रुद्रयाग, साडेआठ वाजता जगद्गुरूंचे इष्टलिंग महापूजा आणि जगद्गुरू सानिध्यात आणि शिवाचार्यांच्या उपस्थितीत आयाचार आणि शिवदीक्षा विधी कार्यक्रम आणि सायंकाळी सात वाजता हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसा संस्थान मठ व सहअध्यक्ष विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्ट पंढरपूर यांचं प्रवचन आणि जगद्गुरूंचे आशीर्वाद महाप्रसाद होणार. शुक्रवार सव्वीस जुलै रोजी सकाळी ठीक नऊ वाजता जगद्गुरूंचे इष्टलिंग महापूजा व होमाचे पूर्णाहुती आशीर्वचन कार्यक्रमाची सांगता समारंभ, नंतर महाप्रसाद. या पाच दिवसीय कार्यक्रमात शिवाचार्यरत्न वीरतपस्वी वीरभद्र शिवाचार्य स्वामीजी कडगंची, शिव रेवणसिद्धेश्वर आश्रम सोलापूर, डॉक्टर पंचाक्षरी शिवाचार्य स्वामीजी ब्रह्ममठ माळकवटा, श्रीकंठ शिवाचार्य स्वामीजी नागनसूर रेवूर, नीलकंठ शिवाचार्य स्वामीजी मैंदर्गी, शिवयोगी शिवाचार्य स्वामीजी नावदगी, सुगुरेश्वर शिवाचार्य स्वामीजी शहापूर कर्नाटक, गुरु शांतवीर शिवाचार्य स्वामीजी औसा, गुरु शांतलिंग शिवाचार्य स्वामीजी कल्लहिप्परगा, राजशेखर शिवाचार्य स्वामीजी हुब्बली, चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य स्वामीजी ब्रह्ममठ होटगी सोलापूर, बसवलिंग स्वामीजी अक्कलकोट, स्वामीनाथ स्वामी किरीटमठ संस्थान सोलापूर, मंडळाचे मार्गदर्शक व्याख्यान केसरी बसवराज शास्त्री हिरेमठ, सिद्धय्या स्वामी हिरेमठ उपस्थित राहणार आहेत. संगीतकार गायक गानविभूषण शिवरुद्रय्या गवई गौडगाव, जिल्हा कलबुर्गी, तबलावादक मांत्रिक शांतकुमार जेरटगी यांचं भक्तिगीत संगीत कार्यक्रम होणार आहे. पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित डॉक्टर शिवयोगी शास्त्री होळीमठ संस्थापक अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष बसवराज शास्त्री पुराणिक, उपाध्यक्ष कल्लय्या शास्त्री गाणेचरी गणेचारी, सचिव विद्यानंद स्वामी सर, सदस्य नंदकिशोर हिरेमठ, रेवन्नय्या स्वामी, वैभवलक्ष्मी मंदिर जुळे सोलापूर, नागेश स्वामी, सौरभ स्वामी, चिदानंद स्वामी, संतोषी माता मंदिर जुळे सोलापूर, संगय्या स्वामी शेगाव, महेश बेंबळगी, ईश्वर स्वामी होळीमठ उपस्थित होते.